नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. आपलंही स्वागत.
नमस्कार.
आज आपण सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये सुधारित शेती पद्धत म्हणजे सोयाबीन पिकामध्ये टोकन केल्यानंतर किंवा आपण सरीवरंबा तंत्रज्ञान याविषयी भरपूर शेतकऱ्यांना माहिती सांगितली की मागच्या आपल्या युट्यूबच्या चॅनलला जर आपण तुम्ही बघितलं, भरपूर असे आपण व्हिडिओ बनवले शेतकऱ्यासाठी की टोकन केल्यानंतर काय फायदे पडतात किंवा आपण सरीवरंबा तंत्रज्ञान केल्यानंतर काय फायदे पडतात. ऍक्च्युअली आपल्या एका शेतकऱ्यांनी हा प्रयोग स्वतः त्यांनी केलेला आहे आणि त्यांचा एक अनुभव आपल्याला भेटणार आहे किंवा त्या शेतकऱ्यांनी कसं त्या शेतीमध्ये तंत्रज्ञान वापरलं किंवा टोकन केल्यानंतर त्यांना काय फायदे दिसतात. आपण स्वतः हे प्लॉट बघत असताल, अतिशय चांगला प्लॉट बसलेला आहे आणि माझा सरीचं अंतर आहे की जरी जास्त पाऊस झाला तरी त्यांना कुठलाही परिणाम होत नाही पिकावर. आता भरपूर महाराष्ट्रामध्ये पाऊस झालाय, भरपूर जणांच्या पिकावर परिणाम झालेला आहे. तसं त्यांना फवारायला सुद्धा अडचण नाही कुठली, फवारायला सुद्धा आतमधून जाता येते. प्रत्यक्षात त्यांनी कितीची सरी काढली, कसं नियोजन सोयाबीनचं केलं ते आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव आनंद सुब्राव हुलुळे.
हा, गावाचं नाव कुठलं आहे ते?
अंदोरा.
तालुका?
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बर, बघा शेतकरी मित्रांनो, हे अंदोराचे शेतकरी आहेत, अतिशय प्रगतशील शेतकरी आहेत आणि अतिशय अनुभवी शेतकरी आहेत. शेतीमधलं भरपूर असं ज्ञान त्यांच्याकडे आहे. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर त्यांच्या ज्ञानाचं तुम्हाला माहित होईल आणि तुम्ही जर ही पूर्ण व्हिडिओ जर पाहिला तर आपल्या समजून की ह्या शेतकऱ्यांनी काय काय टेक्निक वापरलं आणि आपण सगळ्यांनी वापरले पाहिजे. जर अशा प्रकारे तुम्ही जर नियोजन केलं तर 100% तुमचं उत्पन्न चांगलं येईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण त्याला विचारू की सोयाबीनचं टोकन कसं केलं, कितीची सरी काढली आणि आता त्यांचा अनुभव काय आहे आणि आपण त्यांच्या शेतावर काय आहेत. बरं, आपण टोकन केलं, मग कशाने कशाने टोकन केलं?
हो. ते टोकन मशीन.
टोकन मशीनने. बरं, किती टोकन मशीन कुठली होती?
तर 6 इंचाचे.
6 इंचाची होती. आता तुमच्या बेडचं अंतर किती आहे दोन्हीचा?
दोन्ही बेडचं अंतर आहे माझं 3.5 फूट.
3.5 फूट. बरं, तुम्हाला बियाणं किती लागलं?
बियाणं असं जर आपण पेरणी करायची म्हणलं तर एकरी 20 ते 25 किलो लागतंय.
एक 20 ते 25 किलो लागते.
हा, सरासरी.
हा.
आणि मला टोकन यंत्रानं लागलं 12 ते 12.5 किलो.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिला फायदा आपल्याला जर लक्षात घ्या टोकन केल्याचा, तर आपलं 20 ते 25 किलो किंवा 30 किलो बियाणं लागतंय एकरी.
हो.
परंतु ह्या शेतकऱ्याने असं केलं की टोकन मार्फत त्यांचं निम्याल निम बियाणं कमी लागलं, म्हणजे ते आपला उत्पादक खर्च कमी झाला, म्हणजे बियाणं खतावर जाणार खर्च कमी झाला. त्याच्यामुळे सगळ्या शेतकरी मित्रांनो अशी पद्धत तुम्ही अवलंब करा. बरं, आता तुम्ही टोकन करत होता, त्याच्या आधी कुठली बीज प्रक्रिया वगैरे केली का?
हो.
काय काय बीज प्रक्रिया केली?
बीज प्रक्रिया युहोरगोल आणि गावचो.
युअरगोल आणि गोलचो. सर बघा सगळ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचं सगळं तंत्रज्ञान तुम्हाला सांगतो की पेरणीपासून ती काढणीपर्यंत कसं नियोजन असेल हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार. सगळ्यात पहिल्याला महत्वाचं का, भरपूर शेतकरी आपली बीज प्रक्रिया करत नाही, तर सगळ्यांनी लक्षात घ्या, जेवढे आपले शेतकरी आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान युट्यूब चॅनल बघतात त्यांना सगळ्याची एक नम्र विनंती असेल की आपण सर्वांनी कुठलंही पीक असो बीज प्रक्रिया करा, त्याचे भरपूर असे फायदे होतात. आता पुढे काय फायदा होणार मी तुम्हाला सांगतो. नंतर आपण काय काय केलं ह्याच्यामध्ये?
3.5 फुटाची सरी ओढली, टोकन केलं.
हा.
पहिलं तणनाशक पेट्रोमॅक्स नवीन आलेलं होतं, ते बरोबर एकरी 20 लिटरच्या पंपाला बरोबर मोजून 60 ml औषध घेतलं.
हा. 60 ml वापरलं.
हा. मग त्याचा रिझल्ट असा आला की जिथं तण थोडंसं दाट असल्यामुळं ज्यावेळी तिथं दाट फवारा मारला त्याचे ते काड्या बारीक बारीक झाल्या, थोडं वाढ खुतली, स्कॉर्चिंग आलं.
हा. स्टॉक बसला सोयाबीन. हा.
नंतर एक 5 दिवसानं मी एक टॉनिक 1919 आणि एक बुरशीनाशक असं तिन्ही चारीचं कॉम्बिनेशन केलं. 8व्या दिवशी माझा प्लॉट हिरवागार झाला.
सगळ्यात महत्वाचं शेतकरी लक्षात घ्या, आपण तणनाशक मारत असताना लक्षात घ्या, कुठल्याही कंपनीचं तण असू द्या, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या रानामध्ये तण भरपूर आहे. आपण जास्त स्लो मारत जाता किंवा जास्त प्रमाणात मारता किंवा प्रमाण जास्त घेतात, त्याच्यामुळे आपल्या सोयाबीन पिकावर असो किंवा कुठल्याही पिकावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून जेवढं प्रमाण आहे तेवढं प्रमाण सगळ्यांनी घ्या, त्याचा परिणाम आपल्या कुठल्याही पिकाला होणार. त्यानंतर आपण टोकन केलं, टोकन मशीननी तणनाशक म्हणा, तर कितव्या दिवशी फवारणी घेतली पहिली?
हो. पहिली फवारणी तणनाशकाची घेतली 22 ते 25 दिवसात,
हा. त्यानंतर टॉनिक आणि इतर खताचे.
बरोबर 28व्या दिवशी.
बघा शेतकरी मित्र, ही एक वैज्ञानिक तंत्रज्ञान आहे. प्रत्येकाला आपण सांगत असता की आपली पहिली फवारणी कमीत कमी 30 दिवसाच्या 30 ते 35 दिवसाच्या आतमध्ये आली पाहिजे, कुठलंही पीक असू द्या. ह्याच्यामुळे काय होतं, पहिल्यांदा जर झाडाला जर चांगलं पिकं भेटलं, खत भेटलं, बुरशीनाशक चांगले फवारणी केली, त्याचबरोबर कीटकनाशक व्यवस्थित जर फवारणी केली तर आपल्या झाडाला चांगलं पिकअप भेटतंय आणि त्याचं बाळपण जपलं जातं आणि चांगलं उत्पादन देत असतो. त्याच्यानंतर आपण काय काय केलं अजून?
त्याच्यानंतर दुसरी फवारणी घेतली 40 ते 45 दिवसात.
दुसरी फवारणी घेतली 40 ते 45 दिवसात.
तर तिथे एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक.
हा. टॉनिक.
हो.
बघा शेतकरी मित्र, भरपूर जण आपण नुसतं कीटकनाशक घेत असतात किंवा टॉनिक घेत असतात किंवा बुरशीनाशक घेतच नाहीत. काय आता भरपूर शेतकरी बुरशीनाशक घेत नाही. सगळ्या शेतकऱ्या एक विनंती असेल की आपण प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक घ्या. ह्याचा परिणाम असा होतो की आता जे येलो मोझॅक प्रत्येकाच्या सोयाबीन येत आहे, भरपूर लोकांच्या येलो मोझॅक दिसत आहे शेतामध्ये, ज्यांची लवकर पेरणी अशा लोकांना येलो मोझॅक दिसत आहे, परंतु ज्यांनी रेग्युलर बुरशीनाशक वापरत अशाला येलो मोझॅक येत नाही. दुसऱ्या बीज प्रक्रिया करत असताना बुरशीनाशक वापर केल्यानंतर येलो मोझॅक येत नाही.
हो.
ही बी एक त्याचा फायदा आहे. म्हणून सगळ्यांनी करत असताना एक लक्षात घ्या, काकाचं म्हणणं बरोबर आहे, शेती केली पाहिजे तर प्रामाणिकपणे शेती करा, तुम्हाला प्रामाणिकपणे उत्पन्न चांगले देईल शेती. जरी तुमचा भाव चांगला असेल, लक्षात घ्या, भरपूर शेतकरी मला कमेंट येत की भाव चांगला नसते, भाव माल जर तुमचा क्वालिटी असला तर तुम्हाला 10 रुपये कोणा पण बाकी शेतकऱ्यापेक्षा एक्स्ट्रा भेटते.
वाढीव मिळतोच.
मग सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आपण क्वालिटी उत्पादन करा. क्वालिटी उत्पादन केलं की क्वालिटी तुम्हाला रिझल्ट मिळतील, क्वालिटी तुम्हाला माल मार्केटमध्ये घेतला जाते आणि तुम्हाला चांगला भाव मिळेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी क्वालिटी माल पिकवण्याचं हे करा. आता लक्षात घ्या, ह्या शेतकरी मित्राने भरपूर असं टोकन केलंय. आता लक्षात घ्या सगळ्यांनी बघा, हा प्लॉट तुम्ही जवळ बघत असाल, ह्या सोयाबीनला जर तुम्ही बघितलं तर फुलाच्या आता सगळ्याला बघा, महाराष्ट्रातील भरपूर शेतकऱ्यांना फुलाचा धारणाच होत नाही. ह्या शेतकऱ्यांची बघा फुलाची धारणा किती झाली, शेंगाची कशी आहे आणि दोन्ही कांडीतलं अंतर कमी आहे, त्याच्यामुळे फुलधारणा जास्त आली. आता ह्यांना आवरेज सुद्धा अत्यंत चांगले निघणार नाही.
जर शेतकरी असे टेक्निकल वापरतील, हवा खेळते, लक्षात घ्या. आपण जे तुम्हाला सरीवरंबा तंत्रज्ञान वापरा म्हणता किंवा टोकन करा, ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या झाडाला हवा खेळती असली पाहिजे. आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्हाला सायंटिफिक पद्धतीने जावं लागेल आणि वैज्ञानिक दृष्टीने जावं लागेल. आता यांच्या शेंगाची साईज सुद्धा चांगली आहे जर तुम्ही बघितलं तर.
बुडातूनच फुलधारणा आहे.
बघा, अशा प्रकारे जर हवा खेळती राहिली.
एक काम करू आपण बरं का, आता तुम्हाला सहज मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हे 12.
बघा शेतकरी माझा फुटवा आतापर्यंत आहे का कोणा सोयाबीनला असा? बघा, लक्षात घ्या, अशा प्रकारे जर तुम्ही टोकन केलं किंवा सरीवरंबा तंत्रज्ञान जर वापरलं तर 100%. आता तुमचा अवरेज किती येते? मागच्या वर्षी किती आलं अवरेज तुम्हाला?
मला गेल्या वर्षी मी असं सहज पेरलं होतं, तर सरासरी मला 10, 10.5 क्विंटल किंवा 9 क्विंटल, कधी पाण्याची ओढ बसली तर 8 क्विंटल.
9 क्विंटल आलं. 8 क्विंटल.
पण ह्या वर्षी माझं आता मी सुरुवातीला म्हणत होतो की एक सरासरी मी 6-7 एकर आहे तर 70 क्विंटल होईल. पण जे आता आमचा पलीकडला शेजारी, त्यानं मळणी यंत्र आहे त्याच्याकडं, मग त्यानं जी टोकन केलेले 2-3 ढिगारे भरलेले होते, त्याचं म्हणणं आहे मामा 12 क्विंटलचा एकरी ॲव्हरेज तुम्हाला निघालाच पाहिजे.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता ह्यांनी तर 12चा अंदाज केलाय, परंतु मी तुम्हाला सांगतो हे टोकन पद्धत अतिशय चांगली आहे आणि माझ्या दृष्टिकोनातून सांगतो 14 ते 15 क्विंटल त्यांना ॲव्हरेज असणार आहे.
कमीत कमी 12.
आणि हे आपण नंतर बघणारच आहोत त्यांना किती ॲव्हरेज निघालाय. यांचा नंतर आपण व्हिडिओ सुद्धा काढणार आहोत की त्यांना किती ॲव्हरेज, ऍक्च्युअल किती ॲव्हरेज मिळाला. लक्षात घ्या शेतकरी, असं जर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली तर प्लस 10 क्विंटलच्या पुढं आपण ॲव्हरेज असणार आहे तुमचं, म्हणजे 15च्या आत तुमचं 14-15चा ॲव्हरेज 100% येणार. तर मागे आमच्या गावात एका शेतकऱ्याने असंच केला अनुभव, तर त्याला 14 क्विंटलचा ॲव्हरेज निघाला. तसं ह्या शेतकऱ्याला सुद्धा चांगला ॲव्हरेज निघाला. जरी पाण्याची वड पडली तरी त्यांना स्प्रिंकलर लावता येईल आतमधून.
काय काय
आणि हवा खेळती असल्यामुळे ह्यांना पाण्याचा शॉक सुद्धा भेटणार. बेडवर सोयाबीन असल्यामुळे त्याला ओलावा कमी लागणार आहे. हे टेक्निकल असणार आहे त्याच्यामध्ये महत्वाचं. अशा प्रकारे सगळ्यांनी शेती करा. शेती करत असताना प्रामाणिकपणे, आता एवढं जे यांनी उभं केलंय 7 एकरचं क्षेत्र ज्यांनी केलं, प्रामाणिकपणे असल्याने यांचं कष्ट असतील, ते कष्ट करणारे शेतकरी आहेत. असे सुधारित शेतकरी भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. कष्ट प्रामाणिक करा, शेती तुम्हाला चांगलं उत्पादन देईल. जरी कुणाला काय याच्यावर अडचण असली तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8459 48 27 34.
48 ह्यांना सुद्धा नंबर संपर्क साधू शकता किंवा मला सुद्धा संपर्क साधा. जर तुम्हाला काही विचारायचं, लक्षात घ्या, आमचा चॅनलचा एक हेतू आहे की माझा शेतकरी सर्व गुणांनी सुधारला पाहिजे, म्हणजे शेतीमध्ये सुधारित झाला पाहिजे आणि त्याचं उत्पन्न चांगलं मिळालं पाहिजे. आणि उत्पन्न चांगलं मिळाल्यापेक्षा उत्पन्न चांगलं मिळेनच, त्याचबरोबर त्यांनी जो माल पिकवतो तो क्वालिटी माल येईल आणि मार्केटमध्ये आमचा शेतकऱ्याला ओळख मिळेल आणि एक चांगलं उत्पन्न मिळेल. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सर्व व्हिडिओ बघा माझ्या चॅनलचे. प्रत्येक चॅनलमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळी माहिती मी दिलेली आहे. जर तुम्ही अशी माहिती जर बघत राहिलात तर 100% तुमच्या शेतीमध्ये तुम्ही बदल करू शकता आणि सुधारित शेतकरी होऊ शकता आणि एक दिवस तुमचा असा येईल की तुम्ही एक प्रगतशील शेतकरी असाल. आज सुद्धा हे आपले प्रगतशील शेतकरी आहेत, ह्यांनी अत्यंत महत्वाचा वेळ आपल्या सर्वांना दिला. असं जर तुम्हाला कोणाला काही जर तुम्ही जर नवीन प्रयोग करत असेल तर मला संपर्क साधा, आपण त्यांच्या शेतावरून शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचू. आणि सगळ्यांनी अशी माहिती बघत राहा. आणि जरी कोणाला काही विचार असला 100% आपले प्रगतशील शेतकऱ्याला विचारा, मला विचारा आणि आपलं उत्पन्न चांगलं करा. शेती करत असताना प्रामाणिक शेती करा. 100% तुम्हाला एक सांगतो, धरणी माय कधीच तुम्हाला नुकसान देणार नाही. धरणी मायला प्रामाणिक कष्ट असतील ना, धरणी मायसारखं जगात कुठलंच उत्पन्न देणार नाही. बरोबर काका?
हो.
म्हणून धरणी मायवर तुम्ही श्रद्धा ठेवा. लक्षात घ्या, जर तुम्ही तुमच्या पिकावर श्रद्धा ठेवली, तुमच्या तुमच्या जमिनीवर श्रद्धा ठेवली तर 100% तुम्हाला भरपूर असं उत्पन्न मिळेल आणि तुमच्या कुटुंबाला एक चांगला इन्कम सोर्स मिळेल आणि तुमचं कुटुंब कुठेतरी सुधारला जाईल आणि देशाची विकास होईल. आता आपण 14 ऑगस्ट ह्या दिवसात आपण व्हिडिओ काढत आहे, तर सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण एक देशामधले एक सर्वात महत्वाचे कणा आहोत. आपल्या देशाची सगळी अर्थसंकल्प चालतो आपल्या देशावर आणि आपला शेतकरी जर अशा प्रकारे जर तुम्ही देशासाठी जर कार्य करत असाल, तुमच्या देशासाठी कार्य करत असल्यामुळे तुमच्या कार्याला माझा एक सलाम असेल. असं तुम्ही सगळ्यांनी प्रगती करा आणि काही नवीन काय करत असला तर 100% विचारा, सल्ला घेऊन करा, 100% तुमचं उत्पन्न चांगलं मिळेल. आपण सर्वांनी आपलं माझं चॅनल बघितलं त्याबद्दल धन्यवाद. आपल्या काकांनी मला वेळ दिला. अजून कोणाला काय नवीन विचार असेल 100% विचारू शकतो.
आणि सर, आणखी एक ही जे प्लॉट आहे ह्या प्लॉटवर विशेष म्हणजे येलो मोगच्या एक ही झाड नाही.
बघा ह्याचा
आता एक बी झाड मला ह्या प्लॉट मध्ये मी इथं उभारतो, ह्या बाउंड्रीच्या वरच्या तुकड्यातलं बी, ह्या खालच्या तुकड्यातलं बी येलो मोजॅकचं फक्त एक झाड आणून दाखवा, मी तुम्हाला 1000 रुपये बक्षीस देतो.
बघा शेतकऱ्यांनी कॉन्फिडन्स कशामुळे आलाय आणि कंटिन्यू बुरशीनाशक वापरतात आणि योग्य असं नियोजन आहे, फवारणीचं योग्य नियोजन आहे त्यांचं, वैयक्तिक लक्ष आहे त्यांचं झाडावर. प्रत्येक
आणि ह्याचा आणखीन विशेष एक, आपण जर सुरुवातीला साप बुरशीनाशक घेतलं आणि ते जर उरलं तर दुसऱ्या फवारणीत ते घ्यायचं नाही.
हा राईट.
हा, पुन्हा पहिलं जे कीटकनाशक घेतलंय ते कीटकनाशक दुसऱ्या वेळी घ्यायचं नाही.
डबल
आता माझ्याकडे आता 7-7 8-8 पंपाची औषधं शिल्लक आहे, ती नंतर गहू हरभऱ्याला पुन्हा ते फवारायचे, पण ह्याचे डबल ती बुरशीनाशक येऊ द्यायचं नाही.
चालतंय. ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आपण एकच कीटकनाशक, एकच बुरशीनाशक कधी वापरायचं नाही. डबल डबल वेगळे बदल जर केला तर झाडावर इफेक्ट चांगला होता आणि रिझल्ट चांगले भेटतात.
आता सुरुवातीला आपण इमामेक्टिन मारलं, त्याच्यातून चुकून एखादी जर आळी राहिली तर ती आळी मोठी होते आणि दुसऱ्या वेळी इमामेक्टिन मारलं तर तिला त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे पुन्हा मग ते आपलं नोवालोरान किंवा कॉन्टॅक्ट प्लस हे असले बाकीचे घटक घ्यावं लागतात.
कॉन्टॅक्ट म्हणून ते आहे.
हो.
चालतं शेतकरी मात्र अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा, कमेंटमध्ये माहिती द्या. आपले जेवढे नवीन नवीन शेतकरी पाहतायत त्यांना एक विनंती असेल की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट द्या. तुम्ही किती प्रामाणिकपणे बघतात कमेंटच्या मार्फत मला समजून येते की तुम्हाला काय माहिती विचारायची. भरपूर आपले व्ह्युअर असे आहेत की भरपूर असे प्रश्न कमेंट मांडतात, त्याच्यामधून तुम्हाला माहिती भेटते, त्याबद्दल मलाही तुमच्या ज्ञानातून माहिती भेटते. असं एकमेकाला आपल्या प्रगती करायची. चला धन्यवाद सगळ्यांनी शेतकऱ्यांना वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.